अकोला जिल्ह्यातील इतर तालुक्यांसमोर एक आदर्श ठरणारा तालुका मूर्तिजापूर, जिथं शासकीय कार्यालय फक्त शेजारी नाहीत तर अगदी भिंतीला भिंत. सर्व शासकीय कामकाज एकाच ठिकाणी उभं असल्यामुळे नागरिकांची वेळ, पैसा आणि श्रम सगळंच वाचतंय. मात्र आता या सुविधेला मोठा धक्का बसणार आहे, कारण न्यायालयाची इमारत दुसरीकडे हलवण्याचा प्रस्ताव समोर आला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा नागरिकांची पायपीट सुरू होणार की काय?
मूर्तिजापूर तालुका अकोला जिल्ह्यातील एकमेव असा तालुका आहे जिथे शासकीय कार्यालय एकाच ठिकाणी एकमेकांच्या खांद्याला खांदा लावत उभी आहेत. पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, न्यायालय, शासकीय गोदाम या सर्व इमारती भिंतीला भिंत लावून असल्यामुळे नागरिकांना वेगवेगळ्या ठिकाणी भटकावं लागत नाही. त्यामुळे मानसिक, आर्थिक आणि वेळेची बचत मोठ्या प्रमाणात होते आहे. एकशे त्र्याऐंशी गावं, शहाऐंशी ग्रामपंचायती आणि एक लाख चौऱ्याहत्तर हजार लोकसंख्येचा हा तालुका साक्षरतेतही चौऱ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के इतका सक्षम आहे. पण आता या तालुक्याच्या सोयीवर गदा येणार आहे, कारण न्यायालयाची इमारत दुसरीकडे हलविण्याचा प्रस्ताव समोर आलाय. नागरिकांनी या निर्णयाचा विरोध दर्शवायला सुरुवात केली आहे, कारण यामुळे पुन्हा त्यांच्या शासकीय कामांमध्ये अडथळा निर्माण होणार आहे. सिटी न्यूजचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांची ही विशेष रिपोर्ट.
मूर्तिजापूर सारखा शासकीय व्यवस्थेचा आदर्श मॉडेल तालुका असताना न्यायालयाची इमारत हलवण्याचा निर्णय हा नागरिकांच्या हिताला प्रतिकूल ठरू शकतो. प्रशासनाने या निर्णयाचा पुन्हा एकदा पुनर्विचार करावा, कारण हे केवळ इमारतीचं पुनर्रचनेचं प्रकरण नाही, हे आहे जनतेच्या सोयी सुविधांशी, त्यांच्या विश्वासाशी जोडलेलं एक महत्त्वाचं पाऊल.